सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून मिरज पूर्व भागातील सर्वाधिक चुरशीच्या मानल्या जाणाऱ्या एरंडोली जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. या गटातून सुजाताताई विजय पाटील यांच्या उमेदवारीची ठाम मागणी करण्यात येत असून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा निर्धार कार्यकर्ते आणि मान्यवरांच्या आढावा बैठकीत व्यक्त करण्यात आला. एरंडोली येथील पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती मंदिर परिसरात रात्री उशिरा ही आढावा बैठक पार पडली. या बैठकीत काम करणाऱ्या उमेदवारालाच न्याय मिळाला पाहिजे अशी स्पष्ट भूमिका मांडण्यात आली. कोणत्याही दबावाला बळी न पडता मागे न हटण्याचा निर्धार यावेळी सर्वानुमते करण्यात आला. बैठकीस मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते तसेच परिसरातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना विजय पाटील यांनी काम करणाऱ्या व्यक्तीला संधी दिली तर तो काय करू शकतो हे लोकांना समजेल असे सांगत एकदा संधी दिली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त केला. ग्रामपंचायतमध्ये दिलेल्या संधीमुळे अनेक विकास कामे मार्गी लागली असून विकासासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याने त्यांनी नमूद केले. प्रत्येक गोष्ट मला स्वतःलाच हवी अशा मानसिकतेला कुठेतरी आवर घालण्याची गरज असल्याचे मतही त्यांनी यावेळी मांडले. या आढावा बैठकीला सुरेश बापू कोळेकर, त्यागराज पाटील, सुरेश हारगे, पिंटू निंबाळकर, सदगोंडा गुंडेवाडी, किरण खरात, सहादेव कायपुरे, विजय शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एरंडोली गटातून सुजाताताई विजय पाटील यांची उमेदवारी ही आता केवळ मागणी न राहता ठाम निर्णयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे चित्र या बैठकीतून स्पष्ट झाले आहे.
नाहीतर राजे निवडणुकीत निष्ठावंत न्याय द्यावं म्हणून आपण बऱ्याच वेळा बैठकीचं आयोजन केलं. माणूस बारीक सारीक गोष्टीत न्याय होता, पण जी भाजपमध्ये निष्ठावंत एक गट आणि पक्षवाढीसाठी आपण नवीन रूपांतरित एक गट, या दोन्ही गटाचा विचार करून भाऊ तिकीट देतील या भूमिका शेवटपर्यंत होत्या. पण सगळ्याच या उमेदवारांची रस्सीखेच मतदारसंघात लागली आणि प्रत्येक माणसाला वाटायला लागले की मलाच उमेदवारी पाहिजे. पण आता काय व्हायला लागले, उमेदवारीचं निश्चित माहीत नसल्यामुळं किंवा सावधगिरी नसल्यामुळं आपण कुठल्या पार्टीतनं लढायचं कुठल्या पार्टीतनं नाही ह्या भूमिका ह्या आता वरल्यांच्याच हातात आहेत.
बापू
कारण या मतदार विजू पाटील आपण जिल्हा परिषदसाठी उमेदवारी मागणी केली. परत भाजपमध्ये महेश मोरे मागच्या वेळी भाजपमधून निवडणूक लढवल्यात, हे इच्छुक आहेत. बेळंकी.
निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आढावा बैठकी संदर्भात, निवडणूक लढण्याच्या संदर्भात बैठक आयोजन करण्यात आली होती आणि या बैठकीच्या दरम्यान गावातील प्रमुख नेते मंडळी सुरेश बापू असतील, विक्रम बापू असतील, सादेवांना कायपुरे असतील, राजू पाटील असतील, रमेश पाटील, दीपक पाटील, राहुल पाटील, सुरेश शेजुळे, पिंटू सरकार, विजय शिंदे अध्यक्ष, लक्ष्मण तात्या, म्हणजे गावातील प्रमुख मंडळी, पप्पांना गुंडेवाडी असतील, भानदास खोत अण्णा असतील, म्हणजे गावातील नानासाहेब मिरजे, नानासाहेब पाटील, आजी सचिन जाधव, नंदू जाधव, म्हणजे आमच्या प्रमुख जी जीवाभावाची मंडळी आणि गावातली जी शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ज्यांच्या जीवावर आज राजकारण करतो किंवा समाजकारण करतो अशा गावातील प्रमुख मंडळीची आज बैठक पार पडली आणि या बैठकीदरम्यान सर्वांचं मत ऐकून घेण्यासाठी आम्ही आज बैठक आयोजन करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान सर्वांचं एकामते असं ठरलं की येणाऱ्या काळामध्ये आता या अर्ज भरायची प्रक्रिया आज चालू झालेली आहे जिल्हा परिषद व पंचायत समितीची. ही निवडणूक आम्ही येत्या काळात ताकदीनं लढवायचं आणि निवडणूक ही लढली जाणार या हिशोबानं आज सर्वांच्या मते ठरलेलं आहे. आणि या येत्या दोन चार दिवसामध्ये एकवीस तारखेपर्यंत अर्ज भरायची प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया आम्ही ताकदीनं आम्ही सर्व लोक अर्ज भरून येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक लढवणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही निवडणूक ही लढणारच आहे. आपण या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून या मैदानामध्ये उतरणार आणि या वितरून या विजयापर्यंत पोहोचणार एवढे मी हनुमानाच्या चरणी प्रार्थना करून एवढं माझे दोन शब्द थांबवतो.
विजयराव पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.